नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या आवडते यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, मी तुम्हाला शनिवारच्या आज वैजापूर बैल बाजार दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आज मी तुम्हाला स्पेशल शेतकऱ्यांच्या व छोटे मोठे जे व्यापारी आलेले असतात इथं, त्या व्यापारींच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा मित्रांनो. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकऱ्यांची व व्यापाऱ्यांची थोडीफार विचारू त्यांना की बोलीबंधनमध्ये काय किंमत दादा, कशी चालते, गाडा वखराची संपूर्ण गॅरंटी भेटेल. जर आपल्याला शक्य तर मोबाईल नंबर वगैरे जर भेटला शेतकरी मित्रांनो, तर मोबाईल नंबर वगैरे घेऊन आपण तुम्हाला म्हणजे मोबाईल नंबर देण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांना म्हणजे एक वेळेस कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करूया. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो. शेतकरी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही हे गोरे, यांची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि सबस्क्राईब करायचे जर तुम्हाला नाही माहीत असणार मित्रांनो, तर सबस्क्राईब करण्याचे बटन कुणाला पण विचारा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तसेच आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलचे येत राहतील मित्रांनो. दोस्त यूट्यूब चॅनल 777चे बघू शकता मित्रांनो, छोटे छोटे गोरे, यांची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा, आजच्या एकदम छान होणार आहे मित्रांनो व्हिडिओ. नमस्कार दादा. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय किंमत आहे दादा जोडीची?
जोड़ी का 65,000.
65,000 है क्या? चालू ही है?
हाँ, चालू है ना.
गाड़ा वक्कर में?
हो.
गारंटी है मतलब?
फिर.
ये वक्कर का चालू है क्या, सिर्फ गाड़ी का चालू है?
अरे, वक्कर को भी चालू है, गाड़ी को भी चालू.
गाड़ी को भी चालू है क्या? ऐसा क्या? कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
हो जाएंगे ना.
हो जाएगा मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त होईल. 60,000 रुपये किंमत सांगताय. नाम क्या है आपका दादा?
मुन्ना.
मुन्ना बारेला के पावरा?
बारेला.
मुन्ना बारेला क्या? कहाँ के रहने वाले हो मुन्ना भाई?
दुकानी.
दुगानी, देवली दुगानी के हो क्या?
हाँ, देवली दुगानी.
ऐसा क्या? मोबाईल नंबर है मुन्ना दादा?
हाँ, है ना.
बोलो.
72.
72.
24.
24.
2 8.
88.
हाँ, 38.
38.
34.
34. मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल, छोटे छोटे गोरे आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एकदम चांगले गोरे आहे मित्रांनो. तसं त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून गोरे वगैरे खरेदी करू शकता मित्रांनो. बघू शकता तुम्ही या वेळेला मित्रांनो, वैजापूर बैल बाजार या ठिकाणी म्हणजे छोटे छोटे गोऱ्यांचे खूप डिमांड असतो आणि आलेले आहे मित्रांनो. आणि त्यांनी कसं आहे म्हणजे ट्रेन केलेले असतं मित्रांनो, हे छोटे छोटे गोरे जे म्हणजे गाईचे असतात ना छोटे भारत जे गोरे, त्यांना शिकवताय, खाऊ घालतात, त्याच्यानंतर एकदम चांगले गोरे बनवता मित्रांनो हे. तसं मी तुम्हाला हे गोऱ्यांचे आपण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. हे भी आपके क्या दादा?
हाँ, ये भी मेरे है.
ऐसा अपने है क्या?
हाँ.
कितने लाए? चार लाए?
हाँ, चार है ना.
ऐसा क्या? ये इनको इधर लेन भैया, हकलो इधर, हकलो हकलो, हकल गला उधर से मस्त. वाह, एक नंबर गोरे आहे मित्रांनो. असे गोऱ्यांचे तर खूप डिमांड असतो आपल्या साईडला. क्या किंमत है इसकी दादा? इसकी 65 है. इसके 5,000 ज़्यादा है सिर्फ, हाँ? ऐसा क्या?
अरे है ना.
दांत में कितने कितने हैं?
दो दांत, चार दांत.
दो दांत, चार दांत.
हाँ.
ये दो दांत है क्या?
ये चार, ये उधर का
ये भैया ने हाथ लगा ले, वो चार दांत है आणि वो दो दांत है.
चार है ना वो. हाँ.
ये भी चार सिखाए ले, मतलब सबको सिखाए ले.
ठीक है, सिकेल है वो.
ऐसा है क्या? कीमत 65?
65.
हो जाएगा कम ज़्यादा?
हाँ, हो जाएंगे.
ऐसा क्या? बताने की किंमत आहे मतलब इतनी?
हाँ, बताने की.
तर मित्रांनो, ही देवली दुकानाचे शेतकरी मित्रांनो, तर त्यांचे गोरे जर तुम्हाला खरेदी करायचे असेल तर 65,000 रुपये किंमत आहे मित्रांनो आणि लवकरात लवकर खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. तसंच हे पण गोरे मित्रांनो, मी तुम्हाला हा स्पेशल म्हणजे छोटे छोटे गोरांचे व्हिडिओ दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, एकदम चांगले गोरे आहे मित्रांनो. क्या किंमत आहे भैया इसकी रे? हे केवडान काय किंमत आहे दादा? केवडान काय किंमत आहे केवडान? 60,000चे काय? चालू आहे सब काम में एकदम वार चाल रहा है. गाडी वखर सब गॅरंटी आहे आपल्या काय? मित्रांनो, गाडी वखराची संपूर्ण गॅरंटी देता येते. कसं आहे, थोडीफार त्यांची लँग्वेज वगैरे आपल्याला येते म्हणून आपण त्यांच्या लँग्वेजमध्ये विचारून संपूर्ण माहितीगिरी घेतोय. बघू शकता तुम्ही. दात में कितने कितने?
छः, ये दोन चार.
छः दात, दो दात आहे क्या? हां.
छः, ये चार.
हे छे दात आहे व चार दात आहे. शेतकरी बांधवांनो, सहा दात आणि चार दात गोरे आहे मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नाम क्या आहे तुम्हाला?
गारसीलाल.
गारसेलाल पावरा क्या?
हाँ.
मोबाईल नंबर है गारसेलाल भाई?
हाँ.
बोलो.
कर 99.
99.
6 डबल.
66.
11.
11.
2 0.
00.
नहीं, 0.
0.
2.
2.
5.
5. शेतकरी बांधवांनो, मोबाईल नंबर वगैरे मला पण त्यांच्या काही समजलेला नाही आहे, त्याच्यामुळे मी पण काही तुम्हाला एवढं शक्यतोवर काही सांगू शकत नाही. जर तुम्हाला समजले असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून हे गोरे वगैरे खरेदी करू शकता मित्रांनो. चला, तुम्हाला आता बाकीचे जे शेतकरी आहे त्यांच्या पण जोड्यांची माहिती देतो मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका बांधवांनो. एकदम चांगला व्हिडिओ बनवतोय मित्रांनो मी तुमच्यासाठी. बघू शकता तुम्ही, हे पण एक गोरे आलेले आहे, छोटे छोटे बैल आहे मित्रांनो. एकदम चांगली जोडी आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, एक नंबर दिसते मित्रांनो. पाहू शकता शेतकरी मित्रांनो. कितने दात है? कितने दात है? छे छे है क्या? चालू है काम में? चालू है सब काम में रे? शेतकरी बांधवांनो, संपूर्ण कामाला चालू आहे. क्या किंमत लगायली इसकी? फार का नाही मालूम काय? शेतकरी बांधवांनो, त्यांना किमती वगैरे माहीत नाही. नुसतं बैलजोडी आणून म्हणजे बाजारामध्ये उभी करून दिली शेतकरी बांधवांनो त्यांनी. बघू शकता गोरे वगैरे. खरेदी वगैरे जर करायची असेल तर त्यांच्याशी म्हणजे एक त्यांच्या इकडच्या एक लोकल लागतो मित्रांनो, त्यानंतरच तुम्ही बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता. पाहू शकता तुम्ही, चांगली जोडी मित्रांनो. क्या किंमत है इसकी? अरे दादा,
मालूम सर, इनका तो मालूम नहीं.
किमती वगैरे माहीत नसल्यामुळे ते काही बोलू शकत नाही. तुम्हारी जोडी की क्या किंमत है दादा? 65,000 है क्या? चालू है काम में सब? गारंटी है? कितने दांत है? दांत में छे छे है क्या? शेतकरी बांधवांनो, दाताला सहा सहा दात बैल आहे, बघू शकता तुम्ही. गावठी है क्या? चालू है सब काम में ओके? गाड़ा वखर की गारंटी मिलेंगे क्या? ऐसा है क्या? शेतकरी हो? कहाँ के रहने वाले हो?
छतरी पड़ा है.
हाँ?
छतरी पड़ा.
छतरीपाड़ा के हो क्या? नाम क्या तुम्हारा? राय सिंग पावरा क्या? मोबाईल नंबर राय सिंग दादा?
मोबाइल नंबर है ना.
बोलो.
मोबाइल नंबर याद नहीं है ना.
याद नहीं है क्या? ठीक है, कोई प्रॉब्लेम नाही. शेतकरी बांधवांनो, त्या रायसिंग दादाकडे मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण त्यांची जोडीची माहिती तर घेतलेली आहे. खरेदीसाठी तुम्हाला वैजापूर बैल बाजार या ठिकाणी यावं लागेल मित्रांनो. जोड बघा, खात्री करा, त्याच्यानंतरच खरेदी करा मित्रांनो. चांगली जोड आहे, बघू शकता तुम्ही. हा गेलो तो उसको. बघू शकता मित्रांनो, एकदम चांगली जोडी म्हणून मी तुम्हाला दाखवलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. ठीक आहे रायसिंग दादा. ही पण एक जोडी मित्रांनो, हिची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. बघा मित्रांनो, मोठी जोडी आहे थोडीशी, शेतकऱ्यांसाठी चांगली जोडी आहे. काय किंमत दादा हिची?
80,000.
80,000 आहे का? चालू आहे कामाला? सब काम में चालू है क्या?
चालू सब.
दांत में कितने कितने हैं?
दांत में नहीं, 56.
हाँ? छः छः दांत है क्या? दांत बता दो. कुठले दादा राहणार आहे?
शहापुरा.
शहापुराचे आहे का? नाव काय तुमचं?
कैलाश.
कैलास पावरा क्या? ऐसा क्या? कुठले कैलास दादा, मग व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल का? व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल, पैशांमध्ये कमी जास्त होऊन जाईल असं? शेतकरी बांधवांना होऊन जाईल व्यवहारमध्ये कमी जास्त. मोबाईल नंबर आहे आपके पास?
है ना.
बोलो.
81.
81.
20.
20.
56.
56.
21.
21.
80.
80. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कैलास दादा पावरा यांना तुम्ही भेटून म्हणजे ही बैलजोडी खरेदी करू शकता. 80,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. बघू शकता तुम्ही. तुम्ही म्हणता की आजूबाजूचे जे खेडे मित्रांनो व बैल बाजार आहे तिथला पण व्हिडिओ दाखवत जातात म्हणे, त्यामुळे आम्ही तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून इथले पण बैलजोड्या दाखवलेले आहे. तर तुम्हाला नेमाडीच्या पण जातीच्या बैलजोड्यांची माहिती देणार आहे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता, ही पण एक नेमाडी जातीची बैलजोडी आहे मित्रांनो. एकदम चांगली जोडी मित्रांनो, मोठी जोड आहे. हिची संपूर्ण माहिती घेणं देणार आहे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. हाकलो इसको. बघा मित्रांनो, एक नंबर आहे मित्रांनो जोड, बघू शकता. तुम्हारी क्या दादा?
हाँ?
तुम्हारी जोड़ी?
हाँ.
चालू है काम में?
तू कहाँ भी धोराव. एक रुपया पर जुड़ील जा.
ऐसा है क्या? मतलब कब वक्कर गाड़ा को किधर भी दुरा लो.
किधर भी धोराव.
बघा शेतकरी मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी देत आहे. शेतकरी हो गया आप?
जुतीन देखाडी पैसे आप जिथे बी चालसे.
2 दिवस म्हणजे बैलजोडी हाकलून पैसे पण दिले तरी चालसे म्हणे.
हाव, चालसे.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही शेतकऱ्याची बैलजोडी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर शेतकरी गॅरंटी देतोय मित्रांनो.
कसं बी
एवढी गॅरंटी एवढ्या पुऱ्या मार्केटमध्ये कोणीच दिलेली नाही, एवढी फुल गॅरंटी आहे.
धोरा कसं. पिरियक मारने, लात मारे, काही बॅक मारे, वो सामने आपण देख के जाओ.
ऐसा आहे का? मतलब लहान पोराला, बायांना मारलं तरी बैलजोडी म्हणजे वापस.
असं वापस.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, शेतकरी एवढी फुल गॅरंटी देत आहे. कितने कितने दात है दादा?
अभी मिल गया.
अभी पुरा हो जायला क्या? तर बघू शकता मित्रांनो, नेमाडी जातीची बैलजोडी. नेमाडी क्या?
नेमाडी क्या?
लाल है.
हां हां, नेमाड बोलते ना उसको.
हाँ, नेपाली.
मित्रांनो, नेमाड जातीची बैलजोडी आहे. खरेदी करण्यासाठी त्यांना कॉन्टॅक्ट करा. आपका नंबर है क्या? मोबाईल नंबर बोलो.
मेरे को मालूम नहीं.
नाम क्या है आपका?
कांजरा.
गांजरा बारेला क्या?
बारह.
मित्रांनो, गांजरा बारेला आहे दादा त्यांचे नाव. गॅरंटी दिली आहे मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर एक वेळेस त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा, कारण की गॅरंटीची बैलजोडी आहे, खात्रीची बैलजोडी आहे आणि शेतकऱ्याची बैलजोडी आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. गांजरा, आपका साथ में कोई आया है क्या?
हाँ.
मोबाइल नंबर होगा ना उसके पास? मोबाइल नंबर है क्या भैया के पास?
नंबर आप दूसरा अपन नंबर आप.
तार मोबाईल नंबर आप देते भैया?
90.
90.
39.
39.
77.
77.
85.
85.
98.
98.
हां, 9.
9. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर ही बैलजोडी खरेदी करण्यासाठी त्यांना कॉन्टॅक्ट करा. इसकी क्या कीमत लगा रे भैया रे? क्या कीमत इसकी?
उसके
35. बघा मित्रांनो, 35,000 रुपयाला चांगली जोड आहे. छोटी जोड आहे, छोटी छोटी बैल आहे मित्रांनो. खरेदी करण्यासाठी एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा विसरू नका. जय खानदेश शेतकरी मित्रांनो, जय किसान.